राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा बसवण्याचे मला भाग्य मिळाले, आमदार कांदे. नाशिकच्या नांदगाव येथील शनी मंदिर पुलावरील बगीच्यात आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या हस्ते पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर पुतळ्याचे लोकार्पण मोठ्या थाटामाटात येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात फटाक्यांच्या आतिषबाजीने मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार कांदे यांनी धनगर समाजाला दिलेला शब्द पूर्ण केला. यावेळी अहिल्याबाई होळकर यांचे वंशज मुकुंदराव होळकर व त्यांच्या पत्नी सुलोचना होळकर, मनमाडचे माजी नगराध्यक्ष साईनाथ गिडगे यांच्यासह तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित होते. यावेळी पिवळ्या टोप्या, भंडाऱ्याची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी, जय मल्हारच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.
ही नाव देण्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्नशील होतो. आम्ही आमचे पत्र दिले. आज केंद्राने तो ठराव मंजूर केला आणि उद्यापासून अहमदनगरला अहिल्यादेवी नगर राहील. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी की.